राज्याने घेतलेल्या औद्योगिकविषयक महत्त्वाच्या निर्णयांची माहिती उद्योजक व्यावसायिकांना व्हावी तसेच राज्याचे व्हिजन कळावे यासाठी शुक्रवार सत्तावीस सप्टेंबर रोजी हॉटेल ग्रँड मेहफिल येथे दुपारी दोन वाजता उद्यमात सकल समृद्धी महाराष्ट्राची उद्योग भरारी कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री ekanathshinde सह उपमुख्यमंत्री फडणवीस व अजित पवार यांच्यासह डझनभर मंत्र्यांची मंदियाळी राहणार आहे. amravati शहरात सत्तावीस सप्टेंबर रोजी हॉटेल ग्रँड मेहफिल येथे दुपारी दोन वाजता उद्यमात सकल समृद्धी म्हणजेच महाराष्ट्राची उद्योग भरारी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री ekanathshinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार उपस्थित राहणार आहेत. यासोबतच उद्योगमंत्री उदय सामंत, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार बळवंत वानखडे, राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार बच्चू कडू, आमदार अमर काळे, आमदार किरण सरनाईक, धीरज लिंगाडे, yashomatithakur, सुलभा खोडके, ravirana, राजकुमार पटेल, प्रताप अडसड, देवेंद्र भुयार उपस्थित राहतील. यासोबतच उद्योग विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे, maharashtra औद्योगिक विकास महामंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी वेलरासू, विकास आयुक्त उद्योग दीपेंद्र सिंह कुशवाहा, व्यवस्थापकीय संचालक M M S I D C Rajendra Nimbalkar, विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेयसह मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजय राठोड उपस्थित राहणार आहेत. अशात सत्तावीस सप्टेंबरला विविध कार्यक्रमात सुद्धा मंत्री उपस्थित राहणार असल्याची शक्यता सुद्धा वर्तविण्यात येत आहे. यावेळी शहरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील राहणार आहे.